खाऊ ना मग, काय झालं, लढून राहिली का?
मी काढलं.
लढू गिळू नको बा, है ना बाई? लढ तूही लढू राहिली काही?
पैसे गेले मावले आज.
कायचे सातशे रुपये?
हो.
हा, काय घेतलं त्या पाहू दे.
हो.
तर मंडळी हे बघू शकता, आज सातशे रुपयाची खरेदी कोणाची होई <laughs> आहे ना मा? हा मा देऊल देशील का एक? हा हे देऊल देशील का?
कचरा बा. कोणाले?
देवले एक कोणचं देशील?
हो. कोणतंही नाही.
प- पाय बरं यातलं कोणतं द्यायचं देवले? हा
थांबा देतो, सोन्याची बिरी घालते.
कालदा सोन्याच्या बिरीले
चपटली.
हं?
कान सुजला.
कोणतं देशील मा? हे पाय बरं यातलं कोणतं द्यायचं देवले?
कोणतीही नाही.
एक एक तर पाय कोणचं. तर मंडळी हे पाहू शकता, आज हे खरेदी झाली आहे पूर्ण. ब्लँकेट किती घेतले? चार.
हे
हा हे लहानवालं, हे वालं हो ते किती रुपयात झाले हो मा हे? हा मा किती रुपयाचे घेतले त्या?
किती घेवले का तर.
आज आणले ना काहून <laughs> पैसे घे.
आता दादार इकडे.
हा मी होतो का तेव्हा?
नाही, तिकडे गेला आता.
कुठं? कोण पाहिजे बाबा यातलं कोण देवले कोणतं द्यायचं यातलं?
चला चला चला.
हा
खाना खाना.
तर भाई साहब चलो या खाना खाने का टाइम हो गया आमचा झालाय. काय कायची भाजी केली आई?
वरण केलं आणि त्याच्यात तुरी घुगऱ्या सारखं.
हा
भाकर कोण केली एखादी?
आता भाकरी आणायला लागत जाऊन जेवण.
भाकरी भाकर करायला पाहिजे हो यार, तेव्हा चांगली भाकर झाली असती. हा भाकर चांगली झाली असती बाबत करायला पाहिजे होती.
आणि भरपूर गिलास.
मी काय आलं भरू ग्लास.
मी काय नको. आई गो.
हम्म जाता का
कुसुमबाई येईन तर म्हणजे ते
कोण
कुठं
बोलावलं मी घरी.
त्या तुम्ही गेलते का निरोप द्यायला?
गेलतो बा तिकडे होते गेलो ना
ते आलते काकाजी, बेलसरे काकाजी.
तो म्हणे बाई.
अरे हो, हे तर म्हणे वहिनी म्हणे मी रोज त्या बहीण मागे
हा.
तुम्हाला समजते का मग? आहे का नाही बाई?
आपण ते म्हणे तुझ्या मायची ते बर.
तू हात मात दे पण बाबा आपल्या भुवने.
हा.
तिथे जाच लागेल ना मग. कायची भाजी बाई आहे? उसळ, वरण, वरण भाजी पोळी. बघून घ्या मित्रांनो एकदम.
मैतीला गेलती घरी ते
कोण
कोण मेलं?
सावनेरले.
मा
सारखी गेला झारा मारती मग.
एक तर जीवन घेत जा, मला जीव देत जा, तुला जीव देत जा.
तर जेवण जी तुम्हाला कोण पकडलं म्या जेवण दे तिला ताट दे, ताट दे म्हणून माझी लेक पटकन.
मला माझी भरीत बहीण मग म्हणते.
हे भरीत नाही बाई पत्ता गोबी.
पत्ता गोबी होय ना.
अरे डाय टाका लागते त्याच्यात.
अरे बाबा काय होतं जी तुम्ही तुमच्याच ताईने केली,
मी घरीच राहतो यायच्यात खाना.
ए
याच्या पहिले कर नाही का तुमची आई?
हे घ्या तुरी.
ते तिला ताट दे करू पटकन.
तरी आवडत टाकले ते.
आता तुम्हाला बाई काय सांगू मी गंमत आता कमच मला हा हा हे घे ना तुरी घे ना.
हे बघ काय साधं जेवण आहे, आवडत नाही म्हणते. काय पाहिजे तुम्हाला याच्यापेक्षा?
काय का जेवण कशी दिले.
हे हे इले समजत नाही बाबा.
एक गिलास भराच्या कामाचं बघता.
ग्लास देतो मी, तू फक्त तेवढं काम कर पहिले. ग्लास मी देतो म्हटलं ना. जेवायचं काम जेवढं आहे तेवढं. लहानसं महल आहे आपलं ताजमहल, एवढं मोठं हे काय होय आहे का नाही बाई?
काय मला तर डोकं नाही माही काम करत.
हा गोड्या देऊ का?
हे घ्या एक पोळी शिडी चल लागते मग.
शिडी पोळी घाल देते इले.
आता मग बाप खाईन तो.
त्या बापाले बोलाव खाले.
क्या राहिलं बे काय पचल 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 बहीण.
कसं आहे पद्धत
मग कशी बोलते ते तिला सांगा ना, समजत नाही का तिले?
मग तो बाबरावजी आला म्हणजे मग तो आपा आपा कसा करता.
तर ते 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 तर खरंच लागणार आहे का नाही बाई?
मग खाटते.
मग
मग फट असा म्हणणं तोंडावर म्हणा का रे बाबरावजी म्हणा
काय नाही नाही का मी नाही नाही का? हा? नाही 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 का मी बनवू तोंडावर?
तो कसा म्हणते.
हा तो डोंबडा त्याने काय आहे?
ए बाबरावजी म्हणते
हा.
सांबारे सांबारे बा बाबू नाही काय म्हणते
हम्म. सांबारे बुडा,
सांबारे आप्पा
सांबारे आप्पा म्हणते.
सांबारे आप्पा. काय पाहिजे?
घे घ्या प्लेट दे वर.
मी दे म्हणते.
ओय सांबारे आप्पा. तर गाईज आता इथं आपला जेवणाचा टाइम झाला, जेवण करा.
बर घे काय नाही ठेव
मग खाई
घ्या ना जे लागते ते दे मा.
आता तिथं ताटात ठेव.
जे लागते ते घे.
नाही घे
तुम्ही जेवा
असं का नाही
सगळे हे तुरी
आता, जे लागते ते घे ना आता. आता जे आता
ठेवा.
वाटण द्यावं.
हम्म.
हम्म.
मग आता ताटात राहू दे मग खाजो आता.
आता काय पाहिजे
इथं मोठा आहे बनाना भले तर हे घे
ते मला देते ताट, ते मला देते ताट,
घे ना का काढून आणलं काढून घे ना त्याला
घे
मला देते.
देतात.
घे रे ताट.
हा ठेव इथं. हे आपलं ताट. काय पाहिजे मा?
काही नाही.
देशमुखी थाट आहे इथं.
जेवून घ्या ना तुम्ही. हे पाहून घ्या मा.
पत्ताकोबी भाजी का तोंडला आल्या
<laughs>
भात घे ना आता त्याचा ताटात.
मग
मग घेईन मध्ये जे लागेल ते घे, खाऊन तू जास्त हुशार का करू राहिली का तू? <laughs> काय घरी देवचा फोन ना आलाय.
यो बाप्पा आता बी फोना फोना मला टेन्शन आहे, असं टेन्शन आहे मला मग टेन्शन मला
उद्या पैसे देईन मग भाऊ मला.
समजून नाही राहिलं समजून नाही राहिलं मला.
यप्पा रे सव्वीस पासून बाबा चोवीसले हे जा लागते लायसन्ससाठी.
आलंच नाही.
आलं चोवीसले येईन. हा चोवीस तारीख दिली, सही करायची आहे. मग पंधरा दिवसांनी लायसन येईन. आहे ना जी बाबा?
तो भाई आता आपण करतो जेवण, तुम्ही करा आजचा व्हिडिओ ब्लॉगला एंड. पाहू.
गुंड भरले नाही का इकडे? हे असे दिसून राहिले सारे ताराच्या, हे ताराच्या घासण्या.
भरले ना गोंडा मा आजी ना? भरले नाही तर काय?
साबण लावतो ते लावून ठेवून देते, धुवायचीच घाई आहे.
धुवाची नाही पण भरायचीच घाई आहे. <laughs> हा.
धुवाची नाही आहे ते उभं वाटतोय. हे दे ना मग.
काय देऊ? काय पाहिजे तुले?
देऊ का एकशे पोळी?
नाही.
आ
राहू दे, मी काय.
अठ्ठाव इकडे दे.
घे.
तो बाई शिड्या पुड्या बी जेवा लागते कधी कधी खरं इथं. <laughs> एकदम गरिबी आहे.
न असाध्य लोक तीन दिवसाचा.
हा तो.